सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
माजी उपसरपंच रविंद्र मडके यांनी सामाजिक बांधिलकी जपत साजरा केला वाढदिवस. नडगाव जिल्हा परिषद गटातील शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष युवा कार्यकर्ते व शिरगाव ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच रविंद्र गणपत मडके यांनी तीन ऑक्टोबर रोजी आपल्या वाढदिवसाला होणारा अनावश्यक खर्च टाळत परिसरातील अनाथ विद्यार्थ्यांना आर्थिक मदत व खेळात प्रावीण्य मिळवलेल्या संघाला आर्थिक मदत करीत सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. आपला वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करीत त्यांनी एक वेगळा पायंडा पाडला आहे. त्यांच्या या कृतीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. शहापूर तालुक्यातील शिरगाव येथील रहिवासी असलेले रविंद्र गणपत मडके हे नडगाव जिल्हा परिषद गटात युवा नेतृत्व म्हणून सुप्र सुपरिचित आहेत. आपला दिलदार स्वभाव आणि दिलखुलास व्यक्तिमत्व यामुळे ते संपूर्ण तालुक्यात सुपरिचित आहेत. समाज कार्याबरोबर शहापूर तालुक्यात नैसर्गिक आपत्ती किंवा कोणतीही दुर्घटना घडल्यास त्या ठिकाणी मदतीला धावणारे जीवरक्षक टीमचे ते सक्रिय सभासद आहेत. त्यामुळे शहापुरा शहापुराच्या कला, क्रीडा, शैक्षणिक अशा सर्व क्षेत्रात योगदान देण्याचा त्यांचा कायम प्रयत्न असतो. त्यामुळे तरुण वर्गामध्ये त्यांची चांगलीच क्रेज निर्माण झाली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील त्यांनी अनावश्यक खर्चाला बगल देत सामाजिक बांधिलकी जोपासत आपला वाढदिवस साजरा केला आहे. यामध्ये त्यांनी ज्या विद्यार्थ्यांना आई वडील नाहीत अशा अनाथ निराधार मुलांना शैक्षणिक साहित्य व रोख रुपयात आर्थिक मदत केली. यामध्ये किसान हायस्कूल नडगाव पाच विद्यार्थी, प्रगती विद्यालय ठिले दहावी पाच विद्यार्थी, दहिवली विभाग हायस्कूल चार विद्यार्थी, शेई विभाग हायस्कूल सात विद्यार्थी अशा एकूण एकवीस दहावी बारावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत करण्यात आली. त्याचबरोबर शहापूर तालुक्यातील शेई विभाग हायस्कूल शेई येथील विद्यार्थिनींनी जिल्हास्तरीय मुलींच्या कबड्डी स्पर्धेत विजयश्री प्राप्त केल्याने पुढील राज्यस्तरीय स्पर्धेसाठी त्यांना पाच हजार रुपये आर्थिक मदत करण्यात आली. अशा प्रकारे सामाजिक भान राखत आपला वाढदिवस साजरा करण्याचा उपक्रम राबवून तालुक्यातील तरुण वर्गासमोर वेगळा आदर्श ठेवला आहे. त्यामुळे सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.